प्रवरा फुटवेअर संगमनेर. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच प्रवरा footwear. Medifit, Orthocare, Skechers, Bata, Buckaroo, Lee Cooper, Woodland, Paragon, Red Chief, Frankie, Sparx, Campus, Carry आदी नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क ऐंशी सत्याऐंशी सहाशे पन्नास तीनशे ब्याऐंशी आणि नव्वद अकरा सातशे सत्याहत्तर एकशे अठ्ठावीस.
नाही, आता शिर्डीमध्ये येणाऱ्या भाविकांसाठी संस्थांना मी सूचना दिल्या आहेत की त्यांचे सर्व मास्क संस्थांनी पुरवावेत आणि एक मोठा बोर्ड लावा सगळीकडे, नो मास्क नो दर्शन. ही मला वाटतं आता संस्थांनी तात्काळ ती अंमलबजावणी करण्याची आवश्यकता आहे. स्वतः माननीय मुख्यमंत्र्यांनी आवाहन केलं आता, त्यामुळे असा काही फार खर्च नाही आहे मास्क पुरवण्यामध्ये. तर संस्थांच्या अधिकाऱ्यांना मी आज सूचना देणार आहे की जे काही भाविक येतील दर्शन रांगेत सुरू सुरू होताना त्यांना मास्क द्यायचा, पण मास्क जर तुम्ही घातला नाही तर दर्शन मिळणार नाही.